नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक सातशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे शहाण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे बावीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पालघर बेऊर बाजार समिती जात लोकल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे वीस, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे अकरा, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल.
उमरखेड बाजार समिती जात पिवळा आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर एक आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव म्हसावद बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पस्तीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीस हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल आणि आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सोळा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल, म्हणजे तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलने आपल्याला आवक वाढलेली पाहायला भेट मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.